समाजाचे तुकडे करण्याची क्षमता ह्या भाषा नावाच्या सॉफ्ट पॉवरमध्ये आहे. ही सॉफ्ट पॉवर ही हार्ड पॉवरपेक्षा फार खतरनाक आहे. का कातळावर थेंब थेंब पाणी पडतं, पण तो कातळ टोटली तुकडे तुकडे होऊ शकतात. सॉफ्ट पॉवर ही तशी असते. आपण युक्रेन युद्धाची सगळी गोष्ट करतो, ती सुरुवात भाषेतनं झाली होती हे आपल्याला फार कमी वेळा वाचायला मिळतं. 2014 साली लुहान्स्क, डोंबास्क आणि डोनेस्क या तीन प्रदेशांमध्ये रशियन बहुल 98% लोक रशियन भाषा बोलत होते. त्यांच्यावर एकदम सरकारने बंदी आणली, तुमची भाषा बोलायची नाही, तुमच्या भाषेत व्यवहार होणार नाही, तुमचं पेन्शन तुम्हाला मिळणार नाही. ताबडतोब त्यांच्यावरती वेगळी भाषा लादली गेली. त्यामुळे त्यांनी नाईलाजानी पुतीनना हाक मारली की आता आम्ही आमच्या रशियन भाषेचं काय करायचं, आम्हाला पेन्शन मिळत नाही आहे, त्यामुळे आम्हाला शाळांमध्ये मुलांना प्रवेश मिळत नाही आहे. ही कोंडी असह्य झाली. तेव्हा तिथे 2014 ते आक्रमण होईपर्यंत प्रचंड यादवी युद्ध झालं भाषेवरनं. आणि आज रशिया आणि युक्रेन कुठल्या स्तरावर गेले ते आपण पाहतोच आहेत. त्या प्रत्येक वेळी मला असं लक्षात येतं की ही सॉफ्ट पॉवर आहे, उद्या भारतातल्या 22 भाषांमध्ये आणि बोली आणि प्रमाण ह्याच चक्रात आपण फिरत बसलो तर आपलं केव्हाही अशी युद्ध पेटवून दिली जाऊ शकतात. त्यामुळे भाषा हा विषय असा हलक्यात घेण्याचा नाही आहे.